लोकनेते, दूरदृष्टी असलेले निर्णयक्षम नेतृत्व आणि महाराष्ट्राच्या विकासाला नवी दिशा देणारे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आणि कैलासवासीय पुण्यवंत नरसिंगराव शितोळे देशमुख आणि बंधू कैलासवासीय अविनाश पुण्यवंत शितोळे देशमुख यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करून महारक्तदान आणि नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. समाजासाठी रक्तदान करण्याचा संकल्प आपण सर्वांनीच केला. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान. या शिबिराला नागरिकांनी दिलेला भरघोस प्रतिसादाबद्दल तसेच सर्व भाजपा पदाधिकारी आणि मित्रपरिवार, तुकाई दर्शन गणेश मित्र मंडळ या सर्वांचे शब्द सुमनाने आभार सुद्धा व्यक्त करण्यात आले. ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथांग परिश्रम घेतले, ज्यामुळे हे शिबिर यशस्वी झाले, त्यांचे सुद्धा विशेष आभार आयोजकांच्या वतीने करण्यात आले. प्रतिनिधी गणेश कांबळे.